ताकई रस्त्याच्या डांबरीकरणाला अखेर मुहूर्त सापडला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या आरोपानंतर काम सुरू. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याच्या डांबरीकरणाला अखेर मुहूर्त सापडला असून मंगळवारपासून पालिकेने डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. सोमवारी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आणि ताकई ग्रामस्थांनी काम संथगतीने सुरू असल्याने पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला होता. पाटील यांनी मंजूर निधीपैकी 50% निधीही या कामासाठी खर्च झाला नसल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिल्यानंतर मंगळवारी काम सुरू झाले. खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई रस्ता गेली अनेक वर्ष वादात राहिला आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनी या रस्त्यासाठी आक्रमक पवित्रा घेत अनेकदा आंदोलन केले आहे. MMRDAच्या माध्यमातून या रस्त्यासाठी 4 कोटी 80 लाख रुपयांचा निधी आल्यानंतर या रस्त्याचे काम सुरू झाले होते. भूमिपूजन झाल्यानंतर 3 वर्ष उलटूनही 800 मीटर लांबीच्या रस्त्याचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. सोमवारी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आणि ताकई ग्रामस्थांनी काम संथगतीने सुरू असल्याने पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला होता. पाटील यांनी मंजूर निधीपैकी 50% निधीही या कामासाठी खर्च झाला नसल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिल्यानंतर मंगळवारपासून पालिकेने डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.